काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी परदेशात संविधान आणि आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्याविरोधात भाजपने आक्रमक भूमिका घेतली आहे. राज्यात भाजपाकडून राहुल गांधी आणि त्यांच्या वक्तव्याविरोधात आज राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे. अकोल्यात शिवणी इथल्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी काळ्या फिती लावून आंदोलन केलं.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हातात घेऊन नतमस्तक होऊन भारताला विकसित भारत, जगातला सर्वोत्तम भारत करण्याकरता काम करताय. आणि हे आता अमेरिकेत जाऊन महाशय भारताला कमजोर करताय, आरक्षणाला कमजोर करताय. मी तर असं म्हणेल, या महाराष्ट्रात देशामध्ये राहुल गांधीच्या सभावर आरक्षण ज्या ज्या समाजाला आहे त्यांनी बहिष्कार टाकला पाहिजे.
मुंबईत पंकजा मुंडे आणि आशिष शेलार यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं. जोपर्यंत राहुल गांधी चैत्यभूमी इथे येऊन डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची माफी मागत नाही, तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील, असा इशारा पंकजा मुंडे आणि आशिष शेलार यांनी दिला. चेंबूरमध्ये तोंडावर पट्ट्या बांधत मूक आंदोलन करत आमदार प्रवीण दरेकर यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. ठाणे शहरात कोर्ट नाका इथे भाजपचे आमदार संजय केळकर यांच्या नेतृत्वात आंदोलन छेडण्यात आलं. यावेळी राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. कोल्हापूरच्या ऐतिहासिक बिंदू चौकात भाजपा महानगर अध्यक्ष विजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली जोरदार घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी राहुल गांधी यांच्या आरक्षणासंबंधित वक्तव्याचा निषेध नोंदवला. आगामी विधानसभा निवडणुकीत जनता काँग्रेसला जागा दाखवेल, असं त्यावेळी विजय जाधव यांनी म्हटलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये राज्याचे मंत्री अतुल सावे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. यावेळी राहुल गांधी यांचा निषेध करण्यात आला. नागपुरात रामनगर चौक इथे भाजपा आणि हिंदू संघर्ष समितीकडून निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी राहुल गांधी वारंवार करत असलेल्या आक्षेपार्ह विधानांवर शरद पवार यांच्या मौनाबद्दलही टीका करण्यात आली. पालघर जिल्ह्यात विक्रमगड इथे आज भाजपा खासदार हेमंत सावरा यांच्या नेतृत्वाखाली भाजपने राहुल गांधी यांच्या विरोधात आंदोलन केलं. पुण्यात भाजपा नेते चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. भाजपा संविधान बदलणार असा अपप्रचार करणाऱ्या काँग्रेसचा संविधान विरोधी चेहराच गांधी यांच्या विधानाने समोर आला आहे, असं पाटील म्हणाले.
राहुल गांधी यांनी माफी मागेपर्यंत भाजपा अनुसूचित जाती जमाती मोर्चाचं आंदोलन सुरूच राहील, असं समाज कल्याण मंत्री दिलीप कांबळे यांनी यावेळी बोलताना सांगितलं. काँग्रेस हटाओ आरक्षण बचाओ अशी हाक भाजपने दिली आहे. चंद्रपूर, अहमदनगर, नाशिक, नंदुरबार इथेही प्रमुख भाजपा नेत्यांच्या नेतृत्वात आंदोलन केलं जात आहे.